राष्ट्रीय नेत्यांबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या नागपूर येथील शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला कठोर शासन करावे, अशी मागणी अहिल्यानगर येथील अखंड मराठा समाज, जिजाऊ ब्रिगेडच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. नागपूर येथील प्रशांत कोरटकर या विक्षिप्त इसमाने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्यासोबत फोनवर झालेल्या संभाषणात राजमाता जिजाऊ, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अतिशय हीन दर्जाचे अवमानकारक तथ्यहीन वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यास तात्काळ कठोर शासन करावे आणि त्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात चालवावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज याच्यातून दिसत आहे. प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, या लोकांनी नेहमीच छत्रपतींबद्दल असेल, इतर महापुरुषांबद्दल असेल, जी बदनामी चालवलेली असेल ती ह्या सरकारने थांबवावी. म्हणजे अठराशे मग आता तुमच्या लक्षात येत असेल, बाळाजी असेल, खंडोजी असेल, अनाजी पंत असेल, दत्तोजी पंत असेल, यांना हत्तीच्या पायाखाली संभाजीराजांनी का दिलं? हे त्यांचे स्वराज्यद्रोही जे लोक होते, छत्रपतींना मारण्याचा प्रयत्न करणं, संभाजीराजांना पकडून देण्याचा प्रयत्न करणं, स्वराज्याविषयी कायम विद्रोही वागणं, म्हणून संभाजीराजांनी शेवट त्यांना एकदा सोडलं पण होतं, कारण स्वराज्यासाठी त्यांचे योगदान होते. म्हणून मुख्यमंत्री, गृहमंत्री तुम्हीच आहेत. जर एखादा व्यक्ती तुम्हाला एका जातीत बांधून ठेवत असेल, तुम्ही आज पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही समाजाला सारखा न्याय द्यायला पाहिजे. आणि तो माणूस सांगतो की आमच्या समाजाचा, ब्राह्मण समाजाचा मुख्यमंत्री झाला, आमचं तुम्ही काही करू शकत नाही. मग या मागे आमचे मराठ्यांचे मुख्यमंत्री होते, पण आम्ही असं जातीय द्वेष कधी निर्माण होऊ दिला नाही. आणि का भाऊ तुम्ही लवकरात लवकर बोलतो व्हा आणि व्यक्त व्हा, आणि कोरटकर जो बोललाय त्याच्यावर तुम्ही स्वतः एक गृहमंत्री म्हणून कारवाई करा, अशी आम्ही या सर्व अठरा पगड जातीच्या बहुजनांच्या माध्यमातून विनंती करतो.
शिवद्रोही कोरटकरवर कारवाई करण्याच्या मागणीबरोबरच पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात एका बसमध्ये तरुणीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला तातडीने अटक करून त्याचा खटला जलदगती न्यायालयात चालवावा व त्याला कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणीही करण्यात आली. तसेच राज्यात महिलांच्या सुरक्षेसाठी राज्य शासनाने योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष स्वाती जाधव यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही अपशब्द बोलले जात आहेत, सातारकर असेल किंवा आता न- नुकतेच जन्माला आलेले कोरटकर असतील, प्रशांत कोरटकर यांच्याविषयी जर ह्या सगळ्यांनी जर आपण सगळ्या मराठा समाजाने शांत भूमिका घेतली तर अजून असे पिल्ले काही आहेत उगवत येतील आणि आपल्या छत्रपतींबद्दल प्रत्येक जण काही ना काही वेगळ्या भाषेमध्ये आपल्याला बोलतील. आता शासनाला एकच सांगणं आहे की आता जर तुम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही तर आता सगळा मराठा समाज हा एकवटेल आणि त्यांना शासन आम्ही देऊ, तुमच्यापर्यंत आम्हाला यायची आवश्यकता पडणार नाही. पण मी हात जोडून विनंती करते शासनाला की त्यांनी याच्यावरती गांभीर्याने दखल घ्यावी आणि कोरटकर असे जे कोरटकर आणि सातारकर आलेले आहेत जन्माला यांना वेळीच आळा घालावा, हे मी सगळं सर्व मराठा समाजा वतीने आणि जिजाऊ ब्रिगेडनी ब्रिगेडच्या वतीने सांगत आहे.